नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर आता वाजले आहे संध्याकाळचे साडेसहा. प्रदोष काळ सुरू झाला आहे आणि आता मी रुद्राभिषेक करण्यासाठी सुरुवात करणार आहे. दिवसभर फक्त साध्या पाण्याचा अभिषेक झाला आणि आता म्हटलं सेवेला सुरुवात करूया. तर म्हटलं चला छोटासा व्लॉग तुमच्यासोबत शेअर करूया. तर इथे अभिषेक करण्यासाठी पाणी घेतलं आहे, तूप घेतलं आहे, कच्चं दूध घेतलं आहे, साखर घेतली आहे आणि दही घेतलं आहे. तर आता मुलांना आता स्वामी मला किती अभिषेक करू देईल मला माहिती नाही, तरी पण माझे प्रयत्न चालूच असणार आहे. आत्ता जरी मला नाहीच शक्य झालं तरी आता मी फक्त शिवमहिम्न म्हणेल आणि जो प्रहर काळ असणार आहे म्हणजे हा जेव्हा झोपेल किंवा याचे पप्पा जेव्हा येतील तेव्हा तेव्हा सगळा रुद्राभिषेक करेल असं ठरवलं आहे. बघू आता काय होतं कसं होतं माहिती नाही, आपण सुरुवात तर करूया. कारण रुद्राभिषेक करायचं म्हटलं तर संपूर्ण एका बैठकीतच करायचं असतं आणि आता सध्याची परिस्थिती बघता हा मला एक पूर्ण अर्धा म्हणजे पाऊण एक तास बसू देणार नाही मला माहिती आहे. म्हटलं मग बाकीची सेवा प्रहर काळात होईल, नाहीतर मग आत्ता ती सेवा करून घेईल, फक्त शिवमहिम्न पठण करेल आणि जे जो प्रॉपर रुद्राभिषेक ज्या काही सेवा आपल्याला करायच्या असतात त्यानंतर करेल असं ठरवलं आहे. बघू आता काय होतं. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. तर सकाळी फक्त पाण्याचा अभिषेक करून घेतला होता कारण खूप गडबड होती आणि सुट्टीचा दिवस होता. जरी लवकर उठलो तरीसुद्धा मुलं असल्यावर खूप परेशान करता, तसंच माझंही झालं होतं. म्हणून सकाळी फक्त पाण्याचा अभिषेक केला. त्याच्यानंतर मग आता पाण्याचा केला, कच्च्या दुधाचा, त्याच्याबरोबर दह्याचा, तुपाचा, साखरचा, या सगळा मी माझ्याकडनं जेवढं होईल त्या सगळ्या वस्तूंचा अभिषेक केला. आणि अर्थात मी संध्याकाळी उसाच्या रसाचासुद्धा अभिषेक केला, मधाचा नाही केला. आता हा तुपाचा करते, मधाचा नाही केला कारण मध स्वामींनी उष्ट केलं होतं म्हणून मग त्याचा मी काही काही ना अभिषेक केला नाही. पण बाकीच्या ज्या वस्तू घरात होत्या आणि ज्याचा केला पाहिजे त्या वस्तूंचा सगळ्यांचा भगवान शंकरांच्या शिवपिंडीवर अभिषेक करून झाला. आणि मग नंतर परत पाण्याचा करून घेतला अभिषेक आणि त्याच्यानंतर मग जे श शिवमहिम्न होतं त्याचं पठण केलं.
शिवमहिमा स्तोत्रम. ओम नमः शिवाय. महिम शिवशंकरा तव अगाध बाथोरवी, अपार महती अशी नसे नच पुरेल ब्रह्मा कवी. यथा मती किती स्मरू तव गुणासना बामिती, अजान अविनाश हा तुझ समर्पितो ही कृती. अगाध महती तुझी श्रुती नजी पुरी जाणते, मनास न कळे तसे चकित होत बा वेदते. न व्यक्त जगती तुझे सतस्वरूप साकारतो, कवित्व बघतो कडे तव गुणासना पारतो. महिम नचही सुधा मधुरती शिवा आवडे, जशी पुढती ब्रह्म तो नवलन नातया भासते. पतित मज पावण्या मनोरमो तुझ्या गायनी, कृतार्थ कर शंकरा त्रिपुरा दाहका जीवनी. जगी जनक ब्रह्म तो जगत जीवना श्रीहरी, शिवा विलय साजसे कथित वेद हे तीनही. त्रिकाल तव रूप बा बुध जनास संमोहना अजा.
सेवा करत असताना हे सगळं घडत होतं. स्वामी सेवा करू देत नाही आणि मेन म्हणजे ना मूर्ती घेऊन उचलतो, इकडे तिकडे नेतो ना, त्याचा जास्त मला त्रास होतो किंवा राग होतो, संताप होतो. पण आता काहीच करू शकत नाही, तोही लहान आहे, त्याला काही समजत नाही. कधी कधी असं होतं की तो माझ्याकडनं कुंकू घेतो किंवा हां कुंकू घेतो, महाराजांना अर्पण करतो आणि मग मला म्हणतो तू पण लाव. आता त्याला काय माहिती हे काय आहे. ठीक आहे, तुम्ही मला म्हणता ना ताई माझा मुलगा असा आहे, ऐकत नाही, त्रास देतो, माझ्याकडनं सेवा घडत नाही, तर तुमच्याकडे जी परिस्थिती आहे तीच माझी आहे. असो, तर माझं बोलता बोलता शिवमहिम्न पठण करून झालं.
माझं आहे ना शिवमहिमा पठण करून झालं आणि मी हे असंच ठेवते आहे. जेव्हा माझा स्वामी बाळा झोपेल तेव्हा मग मी बाकीची सेवा करेल. आता आपण मंदिरात जाऊन येऊया आणि उपवास आहे घरच्यांना, तर स्वामीला आणि आरोहीला खिचडी करणार आहे आणि मग मंदिरात जाऊन येते, तुम्हालाही दर्शन देते आणि मग रात्रीची आपण चार प्रहर सेवा करूया. चार चार प्रहरापैकी पहिला प्रहर, ओ बाळा, चार प्रहरापैकी पहिला प्रहर माझा झाला आहे, जो साडेनऊ पर्यंत, सव्वा नऊ साडेनऊ पर्यंत असणार आहे आणि दुसरा प्रहराची सेवा साडेनऊ नंतर करूया. तर आता वाजले आहे पावणे आठ, तुम्हाला इथे घड्याळामध्ये पण दिसत असेल. आणि आम्ही आता चाललो आहे मंदिरामध्ये. आपली एक प्रहराची सेवा झाली. आता साडेनऊ नंतर जर आमच्या छोट्या स्वामींनी आम्हाला सेवा करून दिली तर नक्कीच करेल, नाहीतर मग बाराच्या आत ती सेवा होऊन जाईल. तर दुसरा म्हटलं मग दुसऱ्या प्रहराला शिवलीलामृताचा अकरावा अध्याय वाचू आणि मी तुम्हाला ते दाखवते पण की मी जी शिवलिंग आहे ती तशीच ठेवली आहे, थेंब थेंब पाणी पडत आहे. आता मी मंदिरात जाऊ येऊपर्यंत तर ते पाणी संपेल, पण मग आल्यावर मी परत पाणी टाकेल, तुम्हाला दाखवते मी. तर बघा हे असं थेंब थेंब पडणार आहे पाणी. आता मी मंदिरात जाऊ येऊपर्यंत कदाचित हे संपेल, पण मग आल्यावर मी परत टाकेल, कारण आता घरात कोणीच नाही आहे. तर आता जेवढं होईल तेवढं, आणि मग नंतर आपण, आणि आता हे सेवा झाली आणि हे जर पाणी भरलं तर अर्थात मी ते पाणी काढून घेईल, शिवलिंग परत उठवेल म्हणजे बाजूला सो ठेवेल आणि मग परत मी सेवा करेल या पद्धतीने. बघू आता हे पहाटेपर्यंत मी जोपर्यंत जागी आहे तोपर्यंत साडेबारा एक दीडपर्यंत जेवढं सेवा होईल तेवढं आपण करूया. मैत्रीण आली की मंदिरात जाऊया आपण. आणि हा तुम्हाला एक सांगायचं आहे, आमच्या आरोहीने सुद्धा उपवास धरला आहे. मीच तर धरला आहे, आरूच्या पप्पांचा पण आहे आणि आमच्या आरोहीने पण धरला आहे आणि आमच्या स्वामीने पण धरला आहे. आमच्या स्वामी सगळं खाऊन त्याने उपवास धरला आहे.
तर या पद्धतीने आरूचं खूप चाललं होतं की सांग त्यांना की मी पण उपवास धरलाय म्हणून. तर असं आहे. चला आपण आता मंदिरात जाते आणि मग तुम्हाला भेट.
तर माझ्या घराच्याच पाठीमागे सर्व कामेश्वर महादेव मंदिर आहे. अतिशय सुंदर अशी शिवपिंडी बनवली होती. सकाळी आली होती मी भगवान शंकरांच्या शिवपिंडीवर अभिषेक करण्यासाठी, पण नेमकी काय झालं ना, तिकडे साज वगैरे चढवला होता, तुम्हाला दाखवते मी. तर भ भगवान शिवशंकरांना साज वगैरे चढवला होता, मग त्याच्यावर आपल्याला अभिषेक नाही करता आला. आणि तुम्हाला माहिती आहे का, आम्हाला रुद्राक्ष पण दिलं, जो जवळजवळ त्यांनी पाच हजार रुद्राक्षाचं वाटप केलं. तर एक रुद्राक्ष भेटला. आता माझ्याकडे ऑलरेडी एक हो आहे, तर त्याचं काय आहे ते पण मी तुम्हाला सांगते, तर तुम्ही पण दर्शन घ्या. महाराजांची इतकी कृपा आहे ना की माझ्या घर अशा ठिकाणी आहे जिथे भगवान शंकरांचं मन मंदिर पण आहे, आपलं केंद्र पण आहे आणि समोरच साईबाबांचं पण मन मंदिर आहे, म्हणजे समोरासमोर ते मंदिर आहे. आणि प्रसाद पण होता खिचडी. नंतर मग मैत्रिणी आणि मी आम्ही रस प्यायला गेलो आणि रस घेऊन पण आलो आम्ही, उसाचा रस, कारण आपल्याला ते संध्याकाळी अर्पण करायचा होता.
महाशिवरात्रीला भगवान शंकरांच्या शिवपिंडीवर उसाचा रस याचा अभिषेक करणं खूप चांगलं आणि शुभ मानलं गेलं आहे. तर मग मी आणलं होतं, मी जसं मग अशी बाहेर गेली तेव्हा मग मी आणलं होतं. आता घरच्यांना सगळ्यांना थोडं थोडं देते, त्यांनाही सांगते अर्पण करा आणि नंतर आपण मग रुद्राभिषेकाला सेवा करू, सुरुवात करूया.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, बस ओम नमः शिवाय.
तर आता अभिषेक करून झाला आहे, सगळ्यांनी ऊसाचा रसाचा अभिषेक केला आहे. तर आता म्हटलं शिवलीलामृताचा अकरावा अध्याय पठण करून घेते आणि अकरावा अध्याय पठण करून झाल्यावर दुसरा प्रहर संपेल आपला. तिसरा प्रहर जेव्हा सुरू होईल तेव्हा रुद्राभिषेक करेल, कारण मुलाला पण झोपी लावायचं. स्वामी झोपला का मग टेन्शन नाही राहणार, मग एखाद्या तासामध्ये सगळी सेवा होऊन जाईल. चला आता आपण रुद्राभिषेकाच्या आधी शिवलीलामृताचा अकरावा अध्याय पठण करूया.
शिवलीलामृत पारायण करणं तर काही शक्य झालं नाही माझं, पण हो शिवलीलामृताचा अकरावा अध्याय दर सोमवारी माझ्याकडनं पठण होतंच आणि अर्थात करता करविता महाराज आहे, आपण कोणीच नाही, पण महाराज करून घेता. मलाही तेच सांगायचं आहे की आता गेले आठ दहा दिवस झाले, आधी मी फक्त दर सोमवारीच महादेवाला जायची, पण आता ठरवलं आहे की दररोज प्रदोषकाळी दोन्ही मुलांना घेऊन जायचं, भगवान शिवशंकरांच्या शिवपिंडीवर जल अर्पण करायचं असं ठरवलं आहे. कारण हप्त्यातून तीनदा चारदा केंद्रात जाते, मग केंद्रात जा जाण्याच्या आधी पावणे सहा किंवा सहाच्या दरम्यान आपण आधी श भगवान शंकरांना जायचं, शिवलिंगावर जल अभिषेक करायचा आणि मग केंद्रात जायचं. म्हणजे कसं ना, मुलांचं पण दर्शन होतं आणि आपलं ह्याही आपल्याकडनं पण सेवा घडतात.
तर हे बघा, आम्हाला म्हणजे आमच्या घराजवळ जे शिवमंदिर आहे तिथे रुद्राक्ष भेटला आहे.
आणि ह्या रुद्रा म्हणजे ह्या रुद्राक्षावर अभिषेक वगैरे करून झालेला आहे. तर मग आता हे आपल्याला भेटलं आहे. आता याचं काय करायचं, तर आता बऱ्याच वेळा आपण अशा व्हिडिओमध्ये बघत असतो ना की खरा रुद्राक्ष किंवा जो काही ओरिजिनल रुद्राक्ष आहे किंवा डुप्लिकेट असं, तर हा ओरिजिनल आहे असं म्हणता येते. तर बघू आपण आता, हा सध्या पुरतं तरी मी देवघरात ठेवेल, कारण याचं तुम्हाला सांगते मी.
तर तुम्हाला रुद्राभिषेक रुद्राभिषेकच आलं तर तुम्हाला रुद्राक्षाचं सांगते. लग्नाच्या आधी आमच्या केंद्रात गुरुचरित्राचं पारायण होतं सामूहिक, आणि लग्नाच्या आधी मी केंद्रातच, मी आणि माझी आई आम्ही दरवर्षी केंद्रातच पारायणाला बसायचो. तर एक एकदा असं झालं होतं की गुरुमाऊली म्हणजे दरवर्षी केंद्रातून जे लोक पारायणाला बसले आहेत त्यांना म्हणतो ना की गुरुमाऊलींकडनं काही ना काही वस्तू मिळायच्या. मग एकदा मला माळ भेटली होती, जी मी अजूनही वापरते ती माळ. ती मला लग्नाच्या आधी गुरुमाऊलींनी स्पर्श केले होता आणि ती माळ सगळ्या स्वामी भक्तांना जे पारायणाला बसले त्यांना वाटप केली होती आणि दुसऱ्या वेळेस रुद्राक्ष वाटप केलं होतं. तर मी तुम्हाला सांगते, मी रुद्राक्ष गळ्यात घातलं होतं तेव्हा. तर आता ही रुद्राक्ष गळ्यात घालणं तर तेवढं आपण पाहिजे, म्हणजे आता संसारिक माणूस बऱ्याच वेळा रुद्राक्ष घालतात ते गळ्यात, चांगलं पण असेल, पण मी तुम्हाला सांगते तेव्हाचा मला अनुभव. तर आता तेव्हा तेव्हा तर काही लग्न वगैरे झालं नव्हतं, पण मी जेव्हा रुद्राक्ष गळ गळ्यात घातला ना, मला सारखे साप स्वप्नात यायचे, सारखे यायचे, सारखे यायचे, म्हणजे एक दिवस आड म्हटलं तरी हरकत नाही. आणि असं नाही की मला कालसर्पदोष वगैरे होता, जेव्हा कालसर्पदोष होता तेव्हा वारंवार साप स्वप्नात येणं असं आहे, पण माझ्या कुंडलिकेमध्ये असा कुठला दोष वगैरे नव्हता. तर मग तेव्हा असं सांगितलं होतं की बुवा की जेव्हा तुम्ही रुद्राक्ष धारण करता तर ते एका स्पेसिफिक लोकांसाठी असं, म्हणजे तुम्ही स्वतःजवळ ठेवू शकता किंवा तुम्ही याची पूजा करू शकता, पण तुम्ही धारण नाही करू शकत. आता आजकाल ज्यांना बरं नाही आहे, आपण प्रदीप मिश्रा गुरुजींचे नेहमी व्हिडिओ व्हिडिओ बघत असतो, तर ते सांगतात की रुद्राक्ष धारण करावं किंवा ते पाण्यामध्ये ठेवून ते पाणी आपण प्यावं, तर ते आहे. पण मी जेव्हा केलं होतं तेव्हा मला असा अनुभव आला होता. तर ते रुद्राक्ष अजून पण आहे माझ्याकडे, ते मी जपून ठेवलं आहे, माझ्याजवळ ते असतंच. पण मग असं आता याचं मी काही गळ्यात वगैरे घालणार नाही आहे, कारण रुद्राक्ष धारण करणं, रुद्राक्ष हे खूप पवित्र आहे. आपण संसारिक माणूस आहोत, तर आपल्याकडनं ह्या गोष्टींचं उल्लंघन होतंच, किंवा कदाचित म्हणजे आपण कळत नकळत त्या गोष्टींचं उल्लंघन होतं. तर म्हणून मग रुद्राक्ष जरी भेटला आहे किंवा तुमच्याकडे असेल तर ते तसंच ठेवा, देवघरात ठेवा. हां, जर तुम्हाला ते धारण करून काही अडचण नसेल आली तर हरकत नाही. पण मला तेव्हा अनुभव आला होता की मग माझ्या आईला आणि म्हणजे आईने तर काही धारण नव्हतं केलं, पण मी केलं होतं.
जो पंचरंगी आपला कलावा असतो ना तो घेतला, सप्तरंगी दोरा, हां, त्या त्याच्यात मी धारण केलं होतं ल लग्नाच्या आधी. पण मग असं मला भीती वाटायला लागली, मग मी तो काढून देवघरात ठेवला आणि माझं लग्न झाल्यावर मग मी ते घेऊन आली. अजून पण आहे तो या ड्रॉवरमध्ये आणि आता दुसरा पण आला आहे, तर मी हा जपून ठेवेन. तर भेटला आज बघ ना, महाशिवरात्रीच्या निमित्ताने खूप I think पाच हजार रुद्राक्ष वाटप झालं आणि मंदिर माझ्या अगदी घराच्या पाठीमागेच आहे बॅक साईडला, मग तिथून भेटलं, छान झालं. आता स्वामीला झोपी लावते आणि मग रुद्राध्याय एकदम मस्त. म्हणजे मी तुम्हाला खोटं वाटेल, मी पहिल्यांदा प्रहर काळात सेवा करते. चार प्रहर होतील की नाही मला माहिती नाही, पण दोन प्रहर झाले आहेत. तिसऱ्या प्रहरामध्ये रुद्राभिषेक करणार आणि मग कदाचित कदाचित मी झोपणार, कारण उद्या मुलीची शाळा आहे, बाकीचेही कामं आहे आणि स्वामी आहे. तर तो काही कंटिन्यू असा मोठ्या माणसासारखा कंटिन्यू झोपत नाही, त्याला मी शेजारी लागतेच. पण हां, झोपल्यावर एक तास तरी तो हलत नाही. मग त्या एका तासामध्ये मी सगळा रुद्राभिषेक करून घेईल आणि मग मग सेवेची सांगता करेल, असं आहे. चला आपण आता रुद्राभिषेक, आता हे जे पाणी मी तुम्हाला दाखवते ना, तर हे पाणी पण मी आता बऱ्यापैकी काढून घेते की जेणेकरून रुद्राभिषेकाला अजून पाणी लागणार आहे आणि हे सगळं गच्च भरून जाईल. तर हे पाणी मी व्यवस्थित काढून देईल, उद्या सकाळी झाडाला अर्पण करेल आणि जे रुद्राभिषेकाचं पाणी आहे तर ते उद्या सकाळी सगळ्यांना त्याचं प्रसाद म्हणजे तीर्थ म्हणून देईल मी. ठीक आहे. आता माझं बाळ झोपलं आहे, म्हणजे स्वामी झोपला आहे. आता मी रुद्राभिषेकाला सेवेच्या सेवेला सुरुवात करते आणि सेवेला मला अर्धा अर्धा तास नाही, चांगलं पाऊण एक तास लागणार आहे. तर आता मी सेवेला सुरुवात करते आणि तुम्हाला दाखवते. याच्यानंतर जर काही शूटिंग होणार नाही, कारण हे झाल्यावर रुद्राभिषेक झाल्यावर मी झोपून घेईल, कारण उद्या शाळा आहे आणि गुरुचरित्राचं साखळी पारायण आहे, श्रीपाद श्रीवल्लभांचं पारायण आहे, स्वामीचरित्र सारामृत आहे, तो उद्या पण खूप सेवा आहे. आज नित्यसेवासुद्धा झाली नाही, कारण मुलाने आज खूप त्रास दिला. जेव्हा काही असतं ना असं, तर लहान मुलं असल्या का अशा गोष्टी घडतातच. चला मी आता सेवेला लागते आणि व्हिडिओ इथेच थांबवते. आता मग अशी माझं शिवमहिम्न स्तोत्रम झालं होतं, तरीसुद्धा मी आता परत नव्याने सुरू करणार आहे. तेव्हा फक्त शिवमहिम्न घेतलं होतं, आता सगळं पठण करायचं आहे आपल्याला. चला, श्री स्वामी समर्थ.
मनात इच्छा असली ना तर महाराज सगळ्या सेवा करून घेतात. मला आठवतं की श्रावणानंतर रुद्राभिषेक नाही झाला, श्रावणात मी करायची, पण आता नाही झाला. पण बघा महाशिवरात्रीला झाला. लहान मुलं असल्यावर ह्या सेवा करणं खरंच खूप अवघड होऊन जातं. पण शुभदिनी आपल्याला पण असं वाईट वाटतं की आपल्याकडनं सेवा नाही घडली. दिवसभरात तर काही झाली नाही, पण जाऊ द्या, कदाचित महाराजांना प्रहर काळातच माझ्याकडनं सेवा करून घ्यायची असेल.
आणि मला फक्त तीन बेलपान मिळाले, त्याच्यातले दोन तर खराब होते, नशीब एक चांगलं होतं. तर तेच एक एक बेलपान भगवान शंकरांच्या शिवपिंडीवर मी मी तेच ना अर्पण केलं. एकशे आठ वेळा एकशे आठ नावं घेतली शिवअष्टोत्तर नामावली आणि ते बेलपान जवळ ठेवलं माझ्या, म्हणजे आता ते माझ्याजवळ आहे, मिस्टरांच्याजवळ ते काही वॉलेट व वगैरे वापरत नाही, ते कुठे पण टाकतील एवढं मला माहिती आहे, त्यांच्या काही एवढं लक्षात नाही राहणार, म्हणून ते मी माझ्याच जवळ ठेवलं. आणि हो, अजून एक, जेव्हा मी सकाळी गेली होती ना दर्शनाला आमच्या मंदिराकडे, तर तेव्हा मी हे घेऊन गेली होती, काय म्हणतात त्याला, कमळगट्ट्याचा मणी, तर तोही मी घेऊन गेली होती आणि तिथे अर्पण केला आणि मग आपल्या घरी घेऊन आली.
शिवाय नमः. ओम महेश्वराय नमः. ओम शंभवे नमः. ओम पिनाकिने नमः.
तुम्ही पण ही सेवा केली असेल की नाही मला माहिती नाही.
ओम शशिशेखराय नमः. ओम वामदेवाय नमः. ओम विरूपाक्षाय नमः. ओम कपर्दिने नमः. ओम नीललोहिताय नमः. ओम शंकराय नमः. ओम शूलपाणये नमः. ओम खट्वांगिने नमः. ओम विष्णुवल्लभाय नमः. ओम शिपिविष्टाय नमः. ओम अंबिकानाथाय नमः. ओम नीलकंठाय नमः. ओम भक्तवत्सलाय नमः. ओम भवाय नमः. ओम शर्वाय नमः. ओम त्रिलोकेशाय नमः. ओम शितिकंठाय नमः. ओम शिवप्रियाय नमः. हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. प्रभु हर शिव ओंकारा, ब्रह्मा विष्णु सदाशिव, ब्रह्मा विष्णु सदाशिव हरदांगी धारा. ओम हर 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 महादेव, एकानन चतुरानन पंचानन राजे.
तर या पद्धतीने माझी साधी भोळी सेवा भगवान शंकरांच्या चरणी मी रुजू केली आणि वेळात वेळ बघून तुम्ही व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे पण धन्यवाद.